मित्रांनो, जय शिवराय. आणि आपल्या पाठीमागं बघताय छत्रपती शिवरायांचा, या अखंड हिंदुस्थानाचं दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा आहे. आणि आज आपण खास एका व्यक्तीची मुलाखत घेण्यासाठी आलेलो आहे. सध्या प्रकरण गाजतं आहे marathaandolan आणि या मराठा आंदोलनामध्ये एक महत्त्वाची भूमिका, महत्त्वाचा पाठ आणि सर्व काही ज्याच्यावर डिपेंड आहे ते असे छत्रपती शिवराय यांचा अश्वारूढ पुतळा हा आपल्याला मोर्चात सहभागी दिसतोय. आणि तोच पुतळा कुठे बनवला, कोणी बनवला आणि का बनवला आणि का निशुल्क हा मोर्चात सहभागी होण्यासाठी दिला, या गोष्टीवरती बोलण्यासाठी आपण आलेलो आहे. आणि आपल्यासोबत या पुतळ्याला घडवणारे कारागीर आहे, ज्यांनी हे सगळं साम्राज्य इथं उभं केलेलं आहे, अशी व्यक्ती आहे साळुंके सर आहे, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहे. मित्रांनो, सध्या प्रकरण इतकं गाजतं आहे आणि छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यावरती जर आपण फोकस केला त्या ठिकाणी तर एक इच्छाशक्ती आणि प्रेरणा त्या महाराजांच्या मुखाकडे बघून आपल्याला त्या मोर्चात सहभागी होण्यासाठी एक शक्ती मिळते, एक वेगळी ऊर्जा मिळते. तर आपण बोलूया, चर्चा करूया त्यांच्याशी. तर मित्रांनो, सध्या आपण आहे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधील रत्नापूरमध्ये, म्हणजेच खुलताबादमध्ये आहे. आणि या रत्नापूर म्हैसमाळ रस्त्यावरती सरांचं फार्म आहे. याच ठिकाणी बघू शकता तुम्ही, ज्योतिबा फुलेंचा असेल, महाराजांचे असतील, जिजाऊ मातेचा असेल, या ठिकाणी पुतळे बनवायचं काम साळुंके सर करतात. आणि आज एक महाराष्ट्रामध्ये वेगळी ख्याती त्यांची झालेली आहे. आज महाराजांचे 100च्या वरती अश्वारूढ पुतळे त्यांनी बनवले. सर नमस्कार.
नमस्कार.
जय शिवराय प्रथमतः.
जय शिवराय.
आणि सर्व मराठा बांधवांतर्फे मी तुमचं अभिनंदन करतो की तुम्ही निशुल्क छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा हा मोर्चात सहभागी होण्यासाठी दिला. प्रथम तुमचं नाव सांगा.
धन्यवाद. मी Narendra Singh Salunke, Shatakunda art and metal foundry, Mhaismal road, Khultabad येथे मी छत्रपती शिवरायांचे पुतळे किंवा दिग्गज व्यक्तिमत्वांचे पुतळे बनवण्याचं नाही तर त्यांची सेवा करण्याचा प्रयत्न करतो.
बर. हं, हं. हं, हं.
आणि त्या अनुषंगाने माझे महाराष्ट्रभर पुतळे आज लागलेले आहेत.
बर. हं.
मान्यताप्राप्त पुतळे मी बनवतो. मराठा आरक्षणासाठी सुरुवातीपासूनच जरांगे पाटलांच्या प्रत्येक सभेमध्ये
हं, हं.
इथूनच पुतळा गेलेला आहे.
बर.
मी स्पेशली जरांगे पाटलांच्या सभेकरिता स्पेशल मॉडेल, एक जरांगे पाटील मॉडेल म्हणूनच त्याला मी नाव दिलेलं आहे.
बर.
आणि मुंबईला पण याच्या आधी जेव्हा पुतळा गेला होता तो सुद्धा त्यांच्यासाठीच बनवलेला होता.
कशी संकल्पना सुचली बरी? नेमकं कारण काय? पुतळे बनवणारे भरपूर आहे.
आहे, पण आमच्या संपर्कात जे राजेंद्र पवार आहेत, राजूभाऊ गदाणेचे आणि म्हस्के साहेब हे नेहमी संपर्कात असतात. त्यांच्यासाठी मी भरपूर ठिकाणी कामं केलेले आहे.
बर.
त्यांच्या तालुक्यामध्ये, कन्नड तालुक्यामध्ये, हातनूर झालं, अशा अनेक ठिकाणी मी त्यांच्या माध्यमातून कामं केलेली आहे आणि त्यांना माझे काम आणि क्वालिटीचं माहिती होतं. आणि त्यावेळेला त्यांनी मला विनंती केली की तुम्ही एक पुतळा आम्हाला सभेसाठी द्या प्रथमतः, तर तुमचं काय भाडं होईल वगैरे त्यांनी विचारलं. पण परंतु मी छत्रपती शिवाजी महाराज च्या पुतळ्याचं भाडं घेणे हा माझ्या रक्तातला पिंड नव्हता आणि मी निःशुल्क प्रत्येक सभेला आणि आजही जो मुंबईला पुतळा गेलेला आहे तो सुद्धा निस्वार्थ आणि निःशुल्क मराठा आरक्षणाकरिता आणि जरांगे पाटलांच्या प्रयत्नाकरिता माझंही काही योगदान असावं या दृष्टिकोनातून मी छोटंसं खारीचा वाटा म्हणून हे काम करत आहे आणि यापुढेही करत राहील.
अपराध. आता आपण बघतो मोर्चामध्ये सहभागी जो अश्वारूढ पुतळा आहे, तर या पुतळ्याचं वेगळं पण काय, कारण काय तिथं कमीत कमी लाखोंच्या वरती संख्या आहे, महिला असेल, पुरुष असेल, तरुण असतील, तर वेगळं पण काय महाराजांच्या त्या अश्वारूढ पुतळ्यामध्ये की त्याच्यापासून काय प्रेरणा मिळाली पाहिजे?
हा सदर पुतळा जो बनलेला आहे हा एक छत्रपतींची विजयी मुद्रा,
बरं, म्हणजे त्याची ज्यावेळेस संकल्पना केली तुम्ही त्यावेळेस बर.
विजयी मुद्रा म्हणूनच बनवलेला आहे. आणि या विजयी मुद्रेमध्ये ज्या छत्रपतींचा घोड्याची ठेवण, छत्रपतींचा चेहरा, त्यांचा बाणा, त्यांचा तलवार कसलेला हात, विजयानंतरची जी मिरवणूक असते छत्रपतींची, त्या दृष्टीने तो बनवलेला आहे.
बर.
आणि हा जो पुतळा तिथं गेलेला आहे आणि या पुतळ्याचं खास वैशिष्ट्य एक आहे, हा पुतळा जर आपण जवळून बघितला तर त्याचं वेगळं व्यक्तिमत्व आहे आणि तो जर 50-100 फुटावरून बघितला तर त्या पुतळ्याचा लुक वेगळा आहे आणि त्याचं छत्रपतींचं व्यक्तिमत्व अतिशय वेगळं दिसतं, त्यांचा बाणा वेगळा दिसतो.
बर.
या दृष्टिकोनातून तो बनवलेला आहे आणि या मॉडेलला कला संचालकाची पण मान्यता आहे आणि त्याच दृष्टीने हा पुतळा आपण बनवलेला आहे.
बर.
पैठण झालं, गंगापूर झालं.
आता मागच्या वेळी ज्यावेळी जरांगे पाटील गेले होते मुंबईकडे त्यावेळेस पण पुतळा होता सोबत.
हो, होता ना.
किती दिवसाचा म्हणजे तो प्रवास करून आल्या पुतळा?
एक 5-6 दिवस त्यांच्या सोबत इथून आम्ही गाडीवर टाकून दिल्यानंतर तो 6व्या दिवशी परत आला होता. त्यावेळेस जर ट्रॅक्टरवर नेला होता.
बरं.
पुतळ्याचे मला खास वैशिष्ट्य असं वाटतं की ट्रॅक्टरमध्ये जर मुंबईपर्यंत प्रवास करून जर कुठलीही वस्तू नेली तर ती वस्तू मेंटेनेबल होते, पण आपण पुतळ्याची क्वालिटी किंवा पुतळ्याचा जो हे आहे, स्ट्रेंथ आहे, ती अशी दिली की ते ट्रॅक्टरवर सुद्धा इथून मुंबईपर्यंत नेला आणि मुंबईपासून परत आला तरी तो पुतळा जसाचा तसा होता.
बरं.
कुठल्याही प्रकारे त्या पुतळ्याला क्षती पोचलेली नव्हती.
बर.
कारण मी छत्रपतीचा पुतळा म्हणा की बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा किंवा कुठल्याही राष्ट्रपुरुषांचे पुतळे हे त्याच दृष्टीनं बनवतो तर ते चिरकाल टिकावे. त्यांचा संदेश जो आहे तो त्या बसवल्यानंतर किंवा विराजमान केल्यानंतर तो अनेक वर्ष, वर्षानुवर्ष
आता याची बनावट कशापासून आहे नेमकं?
हा जो पुतळा गेलेला आहे एक्सटेरियर फायबरमध्ये बनवलेला आहे. कार्बन फायबर आणि एक्सटेरियर फायबरच्या मिश्रणातून तो तयार केलेला आहे. ट्रिपल लेअरचा पुतळा आहे आणि आतमध्ये स्टीलचं स्ट्रक्चर आहे पूर्ण सांगाडा तयार करून.
बरं.
तर
त्याला कुठल्याच पद्धतीची इजा पोहोचली नाही पाहिजे त्या दृष्टिकोनातून तुम्ही त्याची बनावट केली.
तो बनवतोच आपण, कुठलाही पुतळा आपण त्याच दृष्टीने बनवतो की त्या पुतळ्याला म्हणजे इव्हन त्या पुतळ्याची स्ट्रेंथ एवढी आहे की तुम्ही तलवारीला एक 85 किलोचा माणूस जरी
लटकलं.
लटकला तरी तो पुतळा नुसतं जमिनीवर जरी ठेवला असला तरी तो पडणार नाही.
बरं.
तो एवढा बॅलन्स पुतळा केलेला आहे. सगळ्या गोष्टीचा विचार करून आणि सर्व अभ्यास करूनच ते पुतळे बनवले.
किती फुटाचा आहे बरं लांबी आणि रुंदी दोन्ही पण?
तो 12 फुटाचा पुतळा आहे पूर्ण, 12 फूट उंचीचा आहे, 15 फूट लांबीचा आहे.
आणि बरं.
आणि मेटलमध्ये पण आपण तो पुतळा बनवतो. मेटलमध्ये अनेक ठिकाणी पुतळे बनवलेले आहेत, Bronze metal, brass metal, gun metal.
बरं. आता पुतळा तर बनवला तुम्ही, जरांगे पाटलांना एक कुठेतरी सहकार्य म्हणून, एक मराठा आंदोलनात सहभाग म्हणून तुम्ही हां, हे
छत्रपतींचा आशीर्वाद त्यांच्या पाठीशी कायम राहो या दृष्टिकोनातूनच मी ते संकल्पना मांडली होती.
नक्कीच.
आणि राजूभाऊंची संकल्पना तीच होती, राजेंद्र पवार सरांची, की त्यांचा छत्रपतींचा आशीर्वाद सदैव जरांगे पाटलांसोबत आहेच आणि तसाही प्रत्यक्ष असावा या दृष्टिकोनातूनच आम्ही ते संकल्पना
आता हे करत असताना मेन किरदार म्हणजे जरांगे पाटील हे भेटले का तुम्हाला?
मांडली. जरांगे पाटलांची माझी प्रत्यक्ष भेट झाली नाही, लांबून बघितलंय मी त्यांना.
बरं. हां.
गडीला, वेरूळच्या गडीला एकदा आले होते तेव्हा मी क्राऊडमध्ये बाजूला होतो, प्रत्यक्ष भेटता आली नाही.
बरं. हां हां.
पण राजूभाऊंनी मला आश्वासन दिलेलं आहे की एक दिवस जरांगे पाटील आले म्हणजे तुमच्याकडे नक्की घेऊन येईल आणि त्यांचे पाय तुमच्या स्टुडिओला लागतील.
आपण बघतोय मराठा आंदोलनामध्ये पडद्यामागचे हिरोच हे महत्त्वाचे जरांगे पाटलाच्या, आणि मोर्चात जे सहभागी आज आपल्याला आंदोलन करते दिसत असतील किंवा ज्या लोकांनी हे सगळं मोर्चाचं शेड्यूल घडवलं, ज्यांनी सगळ्या ह्या गोष्टी घडवल्या, ते लोक पडद्याच्या आडे. जसं आज तुम्ही इतका मोठा पुतळा उभा केला आणि तो निशुल्क निस्वार्थ कुठलाही चार्जेस न घेता तुम्ही इतक्या मोठ्या मोर्चात दिला. आता याच्यात तुमचा बेनिफिट कुठलाच नाही. आज ही मुलाखत करताना पण मला पण तुम्हाला रिक्वेस्ट करून ती मुलाखत करावी लागली. तर काय सांगाल की पडद्याच्या मागे जास्त लोक काम करताय जरांगे पाटलांकडं?
आधी इतिहासात पासूनच ह्या गोष्टी घडत आलेल्या आहे.
हम्म,
निस्वार्थ कर्मयोगी, ज्या माणसाचा कुठलाही स्वतःचा स्वार्थ नसताना जर एखादा माणूस समाजासाठी लढत असेल, मग तो कुठलाही समाज असो.
हम्म, हम्म, बर.
तर महाराष्ट्राची परंपरा आहे की सर्व समाजातील लोकांनी, सर्व लोकांनी त्यांना सहकार्य केलेलं आहे.
हम्म, हम्म.
त्यांच्याशी त्यांना प्रत्यक्ष अप्रत्यक्ष केलेलं आहे. आणि काही लोक पडद्यावरचे असतात, बॅनरवरचे असतात, काही लोक बॅनरच्या मागचे असतात, तर तेही तेवढेच महत्त्वाचे असतात.
हम्म. हम्म. बर.
आणि काही रस्त्यावरचे जे असतात ना, की जे रोडवर उतरायला पाहिजेत, तो जो आज तरुण मराठा जो पूर्ण आज मुंबईच्या रस्त्यावर उतरलेला आहे, त्याबद्दल मी मराठा समाजाचं कौतुक करतो.
हम्म, हम्म. बर. हम्म.
गौरव आहे मला माझ्या महाराष्ट्राचा की मी महाराष्ट्रात जन्म घेतला आणि छत्रपतींची सेवा करतो.
बरं, याच्यामध्ये आतापर्यंत तुम्ही किती पुतळे बनवले आणि किती वर्षापासून हे करताय?
माझं शिक्षण कलेच्या क्षेत्रात 1992ला माझी पहिली डिग्री झाली, 97ला दुसरी डिग्री झाली, 2000ला मी जॉब सोडून छत्रपतींची सेवा करण्याचं व्रत घेतलं आणि आज 25 वर्ष झाले, 25-26 वर्ष आम्ही या क्षेत्रात दोघंही पती पत्नी.
बरं. हम्म. हम्म. बरं.
माझी पत्नीसुद्धा ग्रॅज्युएट झालेली आहे, मास्टर झालेली आहे, माझं पण मास्टर झालं.
कुठल्या सर्व्हिसला होते नेमकं?
हां, मी प्राध्यापक म्हणून होतो आर्ट कॉलेजला, जॉब सोडून मी या क्षेत्रात आलो आणि आज आम्ही दोघंही पती पत्नी खांद्याला खांदा लावून छत्रपतींची सेवा करतो.
सर्व्हिसला कुठले होते? बरं. ती जॉब सोडून तुम्ही या क्षेत्रात उतरले. बरं. हम्म.
सगळ्यांचं सहकार्य आहे आणि
हम्म. आज किती पुतळे जवळपास तुमच्या हाताने बनवले असतील?
भरपूर पुतळे झालेत, मोजून सांगता येणार नाही, पण महाराष्ट्रभर आपले पुतळे आहे.
बरं. बरं.
फार साक्रीपासून
हां हां.
तर इकडे लातूर पर्यंत आणि इकडं रायगड जिल्ह्यात माझ्या आजपर्यंत 4 पुतळे गेलेले आहेत, तर इकडे चंद्रपूरपर्यंत.
म्हणजे अखंड महाराष्ट्रामध्ये पुतळे गेलेले. हम्म. आता नुकताच तुम्ही विदेशात सुद्धा तुमच्या हाताने बनवलेला पुतळा.
एक इन्क्वायरी आहे जो विद्यापीठामध्ये जो मराठवाडा विद्यापीठ आहे, बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठामध्ये जी मॉडेल आपण बसवलेलं आहे, ते मॉडेल एका विदेशी पण भारतीय वंशाच्याच विदेशी महाराष्ट्रीयन माणसाने तो बघितला आणि त्यांनी माझ्याशी संपर्क साधून हा पुतळा मला मिळेल का म्हणून इन्क्वायरी केली आणि त्यांची इच्छा आहे की हा पुतळा त्यांना लंडनमध्ये त्यांच्या प्रॉपर्टीमध्ये बसवायचा आहे, तर त्याचंसुद्धा त्यांनी फायनलाइज केलेलं आहे आणि लवकरच तो पुतळा तयार होऊन लंडनच्या दिशेने रवाना होईल आणि ते आपल्या एक महाराष्ट्रासाठी किंवा खुलताबादसारख्या शहरासाठी एक गर्वाची गोष्ट राहील आणि माझ्यासाठी पण अभिमानाची गोष्ट राहील.
बरं. हम्म. हम्म, हम्म. बरं. कुतूहलाचा विषय असेल. नक्कीच. हम्म. नक्कीच तुमचं मानावं तितकं कौतुक कमी आणि करावं तितका आभार अभिनंदन कमी आहे. कारण की आज फक्त जरांगे पाटलांच्या मोर्चातच नाही तर आज अखंड भारतभर किंवा महाराष्ट्रभर तुम्ही तुमची कला ही जोपासताय, करताय, दाखवताय आणि आज विदेशात देखील तो कलेचा एक भाग तिथं पोहोचणार आहे. तर नक्कीच तुमचं अभिनंदन करावं तितकं कमी आहे. सर, नक्कीच भेटून छान वाटलं आणि जरांगे पाटलाला जे सहकार्य करताय किंवा मराठा समाजासाठी जे तुमचं श्रेय आहे याचा नक्कीच इतिहासात कुठेतरी मराठा समाज विचार करेल आणि त्याचं तुम्हाला म्हणजे छत्रपती शिवराय त्याचा आशीर्वाद रूपी तुम्हाला त्याचं रूपांतर भेटेल. नक्कीच धन्यवाद सर.
धन्यवाद, धन्यवाद सर, धन्यवाद, thank you.